तर नमस्कार, मी रेश्मा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या चॅनलवरती. आज मी तुम्हाला आमच्या घरासमोर एक छोटीशी परसबाग केलेली आहे ती तुम्हाला दाखवणार आहे. त्या बागेत आम्ही वेगवेगळी निरनिराळी फळभाज्या लावलेल्या आहेत. तर चला तर बघूया आमच्या घरातील परसबाग. तर आमच्या घरासमोर आम्ही छोटीशी बाग लावायचं एक कारण म्हणजे फळभाज्या लावायचं कारण म्हणजे की आपण बघतो आजकाल बाजारामध्ये काही प्रमाणात, जास्त प्रमाणात नाका नसताना पण काही प्रमाणात तरी त्याच्यावर रासायनिक मारा केला जातो. त्याच्यामुळं आपल्या सेहतवर परिणाम होतो, लहान मुलांच्या सेहतवर परिणाम होतो. म्हणून आम्ही ठरवलं की जास्त नाही पण आठवड्याचं माळवं तर भागू शकेल इतकं छोटीशी बाग लावून वेगवेगळी फळभाज्या लावून आपल्या आपल्या घरापुरतं म्हणजे भागवलं जाईल माळवं, एवढं लावावं म्हणून आम्ही लावलेले आहे. आणि व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे ज्या गृहिणींची इच्छा आहे किंवा ज्या गृहिणी निवांत घरी असतात त्यांनी एक छोटीशी तरी बाग बनवावी, दोन तीन पालेभाज्याची तरी बाग बनवावी असं मला वाटतं. आणि एवढंच सांगावंसं वाटतं मला की आपण कोणतीही गोष्ट करायचं जर ठरवलं तर ती अवघड नसते, ती कधी ना कधी फुलतेच. तशी आमची परसबाग फुलली बघा. चला तर बघूया आमची परसबाग. आणि हे बघा आमच्या घरी आहे वांग्याचं झाड, झाडच म्हणते मी त्याला. रोप लावलं होतं छोटंसं, मोठं झालं ते. आणि आता तुम्ही बघू शकता दहा बारा तर वांगी ह्याला लागलेली आहेत. आम्ही आता भर आतापर्यंत आम्ही वांग्याची भरपूर खाल्लेली आहेत. एकदम काटेरी वांगी, टेस्टी वांगी आणि घरगुती काहीही कोणत्याही रासायनिकाचा मारा न केलेलं एकदम प्युअर गावरान वांग आहे. तर हे आहे बघा टोमॅटोचं रोप, छोटंसं होतं, मोठं वाढत चाललं आणि वरती त्याला बांधले पण. आणि इथे बघू शकता तुम्ही छोटे छोटे टोमॅटो लागलेत, मोठे झालेत. पलीकडच्या साईडला, ह्या साईडला टोमॅटो लाल व्हायला लागले बघा. मला तर खूप आनंद होता आमच्या घरी असे फळभाज्या म्हणजे बाजारातल्यासारखे फळभाज्या आणि प्युअर एकदम गावरान अशा खायला भेटतात. आणि अशा उगवलेलं बघितलं की मन भरून येतं, आनंद वाटतो मनाला. तर ही बघा ही खूप सारी अशी मिरचीची रोपं लावलेली आहेत, मोठे झाले, त्यांना फुलं पण लागलेले आहेत. आता फुलानंतर मिरच्या तर लागतीलच. तर ही रोजच्या दैनंदिन जीवनात लागणाऱ्या सगळ्या आपण बघितलं वांगी, टोमॅटो आणि मिरच्या डेली लागतात आपल्याला. मिरच्या कशात ना कशात आपण वापरत असतो. तर खरंच मस्त वाटतं मला तर असं आमची छोटीशी परसबाग फुललेली बघून. तर हा आहे बघा मोठा असा घेवडा, एकदम छोटंसं रोप होतं काही दिवसांपूर्वी, हळूहळू इतकं मोठं झालं की आम्ही त्याला वरती तारेला बांधले. आता ह्याला काही दिवसांनी घेवडा लागेल. आमच्या सगळ्या आमच्या घरातल्या सगळ्याच व्यक्तीला अशी झाडांची ही फळ फळे ही लावण्याची, फळांचं पण झाडं आपण तिथे लावलेलं आहे, दाखवणार आहे मी तुम्हाला. आणि फळभाज्यांची झाडं लावायची खूपच सर्वांना आवड आहे. तर ही आहे गवारीची शेंग. गवारीची शेंग एकदम मस्त अशी गावरान आहे. ह्याचं बी आणलं होतं आमच्या आत्याने आणि ते लावलं होतं. किती छान फुललं आहे बघा झाड. त्या साईडला पण आले ते झाडं गवारीची आणि इथे पण आले ते.
तर हा आहे बघा बटाटा. बटाटा खूप मस्त लागतो आणि हे छोटंसं रोप आहे. आता काही दिवस लागतील त्याला मोठं व्हायला, पण लावलेलं आहेत आम्ही छोटी छोटी झाडं. तर ही तुम्हाला माझी छोटीशी बाग कशी वाटली हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.